तारा भवाळकर मॅडम यांची निवड झाली ही गोष्ट माझ्यासाठी जास्त अभिमानास्पद आहे, कारण तारा भवाळकर मॅडम या माझ्या गुरु आहेत. मी एम एला असताना त्यांची लोकसाहित्याची पुस्तके आम्हाला अभ्यासाला होती आणि तो विषय त्या स्वतःच शिकवत असत. तेव्हापासूनच लोकसाहित्याची गोडी निर्माण झाली आणि विशेष आनंदाची बाब म्हणजे माझ्यासाठी मी त्यावेळेला कॉलेजमध्ये पहिली होते. तारा भवाळकर मॅडम यांची अनेक पुस्तके प्रकाशित आहेत. नाटक, लोकसाहित्य, लोकपरंपरा, लोकसंस्कृती यावर संशोधन पर पुस्तकं आहेत आणि जवळजवळ चाळीस पुस्तके त्यांची प्रकाशित आहेत. तारा भवाळकर यांचे नाव महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील साहित्य वर्तुळात आदराने घेतले जाते आणि आपण सांगलीकर या विदुषीच्या सहवासात राहतो हे खरोखरच भाग्याची गोष्ट आहे.